पुण्यातल्या रांजणगावमध्ये तिहेरी हत्याकांड, महिलेसह 2 मुलांचे मृतदेह आढळले. हत्याकांडामागचं कारण अद्याप अस्पष्ट. छगन भुजबळ यांचा वापर करून मराठा ओबीसीमध्ये दंगल घडवणार, मनोज जरांगे पाटील यांचा महायुतीवर आरोप. दहशतवाद विरोधात भारताची लढाई सुरूच राहणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात मधून इशारा. राजेंद्र हगवणेची बलेनो कार जप्त, सुशील हगवणेला कारमधून झाला होता फरार. साताऱ्यामध्ये Sharad Pawar गटाला खिंडार, सत्यजित पाटणकर भाजपमध्ये जाणार, पाटणकरांसाठी दोन्ही राजेंचा पुढाकार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 3 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर, आज रात्री नागपूरमध्ये येणार, सोमवारी विकास कामांचं करणार भूमिपूजन. अमरावतीमध्ये कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या, घराशेजारी गळफास घेत संपवलं जीवन. हिंगोलीसह वर्ध्यात अवकाळी पाऊस, फळबागांसह भाजीपाल्याचं नुकसान, आर्थिक फटका बसल्यानं शेतकरी हवालदिल.